चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. देशाच्या कानाकोपऱ्यातून दररोज चोरीच्या धक्कादायक घटना समोर येत आहेत. सोन्याचे दागिने, रोख रक्कम, वाहने इत्यादी चोरी होणे ही एक सामान्य गोष्ट झाली आहे. चोरीची बरीच प्रकरण तुम्हाला माहीत असतील. आता जवळपास प्रत्येक रेस्टॉरंट, हॉटेल, कॅफे आणि बाजारातील कोणतेही दुकान, त्या सर्व ठिकाणी CCTV सुविधा असलेले कॅमेरे बसवण्यात आले आहेत. त्यामुळे काहीही झालं तरी त्यात सर्व प्रकार कैद होतो. असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक चोराला मायलेकीने चांगलाच धडा शिकवला आहे. याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होत असून मायलेकीचे धाडस पाहून तुम्हीही अवाक व्हाल. दुपारच्या सुमारास दारावरची बेल वाजली. यावेळी घरात तीन महिला होत्या. दरवाजात दोन तरुण पार्सल घेऊन आल्याचं त्यांनी घरातील मोलकरीणला सांगितले. यावेळी त्यांना बाहेर थांबण्यास सांगितले. मात्र दरवाजा उघडताच त्यातील एक जण बंदूक दाखवून घरात शिरला. आरोपी प्रेमचंद याने मोलकरणीच्या गळावर चाकू ठेवला. त्यानंतर दोघांनी जबरदस्तीने घरात घुसून सर्व मौल्यवान वस्तू त्यांच्याकडे देण्याची मागणी केली. यावेळी त्यांनी मदतीसाठी आरडाओरडा करणाऱ्या शूर आई मुलीला मारहाण केली. मात्र मायलेकीने या चोरांना न घाबरता त्यांच्यावर हल्ला केला आणि त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला. यावेळी दोन लुटेरांपैकी एकाला पकडण्याचा प्रयत्न करत असताना त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला होता. एक आरोपी प्रेमचंदला शेजाऱ्यांनी पकडले तर दुसरा आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाला. मात्र त्यालाही पोलिसांनी पकडले. मिळालेल्या माहितीनुसार हा आरोपी ज्या घरी चोरीसाठी आले त्याच घरी काही वर्षापूर्वी काम करत होते. यावेळी दरोडेखोरांना त्या घरातील सोन्याच्या वस्तू आणि घरातील पैसे नेमके कुठे ठेवतात याबाबत सगळी माहिती घेतल्यावर ते काम सोडून पळून गेले होते. यावेळी दोन्ही आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आले आहे. दरम्यान यानंतर पोलिसांनी या धाडसी मायलेकींचा सत्कार केला.